हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, कुठलीही गोष्ट आहे ना दुसऱ्यांकडून शिकण्यापेक्षा आपण स्वतः शिकलो ना तर त्याचा आनंद काहीसा वेगळाच असतो. असं का म्हणते मी तुम्हाला पुढे सांगेनच. खरंच खूप आनंद असतो आपण जी एखादी गोष्ट जर मनानं शिकली तर. तर असं इकडे सकाळी सकाळी माझं चालू आहे दाराचं म्हणजे दार पुसणं. सकाळी आंघोळीच्या अगोदर सडा वगैरे मारून घेतला होता, पण आज दार पुसायला आहे ना जरासं उशीरच झाला. काल एका मला कमेंट आली होती की ताई तुम्ही किती वाजता उठता? तर किती वाजता उठतो हे तर तुम्हाला मी सांगते व्हिडिओमध्ये. तर माझं उठण्याचा काही फिक्स टायमिंग नाही आहे. मी कधी 4ला पण उठते, कधी 5 साडेपाचला पण उठते, कधी 6 पावणे सहाला पण उठते. 6 पावणे सहा माझा लास्ट टाईम आहे. त्याच्या उशिरा मी अजिबात उठत नाही, त्याच्यापेक्षा उशिरा. कारण 6ला पावणे सहाला क्वचितच एखाद्या दिवशी उठते मी. रोज मात्र 5 साडेपाचला ही परफेक्ट टायमिंग माझा. 5ला अलार्म जर 5ला असेल ना तर 5 साडेपाचपर्यंत उठते. आणि अलार्म लावायची पण मला गरज नाही. रोज मला पहाटे 4 वाजल्यापासून जाग आलेली असते. पण अलार्म एक कसं असतं बघा, आपण फक्त झोपेचं सोंग घेतलेलं असतं, पहाटे फक्त असं पडून राहावं असं वाटतं. मला पहाटे 4ला करेक्ट जाग येते आमच्या घरामध्ये, ह्यांना पण आणि मला पण. आणि कसं असतं बघा, आपल्याला पहिल्यापासून ज्या टायमिंगला उठायची सवय असते ना त्या टायमिंगला आपल्याला कंटिन्यू पहिल्यापासून जाग येतेच. फक्त एवढंच की थंडी गारट्यामुळं आपण उठायचा हे करतो. इकडे माझं चालू आहे दुकानातली पूजा. आज तुम्ही म्हणाला आज सगळं वेगळं दिसतंय सेटअप, तर काही नाही, ही दुकानातली पूजा असते. ही पण सकाळी लवकर पूजा करून घेते मी. समर्थाचं सामान लावालावी चालू होतं. आमचं किराणा शॉप आहे ना, तुम्हाला सांगितलं नाही का मी. तर किराणा दुकान रात्री सामान आणलं होतं पण लावलेलं नव्हतं, त्यामुळे समर्थ सामान लावतं. इकडे माझी पूजा चालू आहे. तर कधीतरी एखाद्या दिवशी तुम्हाला दाखवत असते आपलं दुकान, रोज काय दाखवत नाही. त्यानंतर बघा तुम्हाला सांगते की कुठलीही गोष्ट मनाने शिकायचं म्हणजे काय. तर हे बघा, आपली ही पिकअप आहे ना घेतलेली, तर ही समर्थ चालवतो आहे आता सध्या. तुम्हाला खरं वाटायचं नाही, समर्थ 18 वर्ष पूर्ण झालं आहे बरं का. तसं काय अज्ञान नाही आहे की तो गाडी चालवतो आहे. पण त्याला आहे ना आम्ही फोर व्हीलर किंवा हे पिकअप तर त्याने फर्स्ट टाईम चालवलेलं आहे, पण खूप चांगलं चालवलं आहे. फोर व्हीलरसुद्धा आम्ही अजिबात शिकवलेलं नाही. त्यांनी लहानपणापासून पप्पाच्या शेजारी बसून ती गाडी कशी चालवतात त्याच्यावरती तो गाडी शिकलेला आहे. पहिल्या स्टार्टिंगला त्यांनी आम्ही येडेश्वरीला गेलो होतो, तिथं मैदानात एकट्यानेच गाडी चालवली होती फर्स्ट टाईम. मला तर स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की तो तजं ती मनानं गाडी चालवायला लागला. मी त्याला खूप वेळा म्हणलं की कसं काय रे मनानं, तर कसं असतं आमची वॅगनर जी आहे ना ती ॲटोमॅटिक आहे, त्यामुळे ती गाडी त्यांना मनानं शिकलं, त्याला काहीच लागलं नाही शिकायला. आणि ती गाडी येत असल्यामुळं ही पिकअप आहे ना त्याला सहजच आलं, त्यामुळे त्याचं एक आश्चर्य वाटलं मला. आणि अशा तऱ्हेनं आहे ना दोन्हीच्या दोन्ही गाड्या म्हणजे फोर व्हीलर आता कुठलीही चालवू शकतो आहे समर्थ, कारण हे पिकअप आलं ना की कुठलीही गाडी आल्यासारखंच आहे. चला तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.